खुलताबाद बाजार सावंगी येथील महावितरणचे शाखा अभियंता मारुती काळबांडे यांची तत्काळ उचलबांगडी करून मुख्य कार्यालयात पाठवावे अशी मागणी भाजपा तालुकाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी आज महावितरणचे कार्यकारी अभियंता उस्मान खान यांची भेट घेऊन निवेदनात असा इशारा दिला की कारवाई न केल्यास काळबांडे यांना शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. पाडळी येथील शिवाजी जाधव यांची डीपी 10 फेब्रुवारीला जळाले होते. संबंधित वायरमॅन उबरे यांनी 11 फेब्रुवारी रोजी शाखा अभियंता काळबांडे यांना कळवले होते. मात्र काळबांडे यांनी तब्बल 11 दिवस उशीर करत 20 फेब्रुवारीला कार्यकारी अभियंता छत्रपती संभाजीनगर ग्रामीण 2 कार्यालयाला रिपोर्ट पाठवला. सध्याच्या रब्बी हंगाम सुरू असून पिकांना पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे. मात्र रोहित्राच्या दुरुस्तीच्या विलंबनामुळे शेतकऱ्यांची पिके पाण्याअभावी जळून जात आहेत. शेतकऱ्यांनी सतत पाठपुरावा करून ही काळबांडे यांनी दुर्लक्ष केले. त्यांच्या वागण्यात अरेरावी आणि उद्धटपणा दिसून येते अशी तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. Amol Kale, star Maharashtra news, Khultabad.
Padali येथील शिवाजी जाधव डीपी जाळल्यानंतर वायरमॅननी 11 फेब्रुवारीला सदरील डीपी जाळल्याचा रिपोर्ट शाखा अभियंता काळबांडे बाजार सावंगी यांना पाठवला, परंतु काळबांडे यांच्या हलगर्जीपणामुळे, निष्काळजीपणामुळे त्यांनी तो रिपोर्ट डीपी फेल असल्याचा रिपोर्ट काल त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाला पाठवला. या त्यांच्या निष्काळजीपणामुळे, हलगर्जीपणामुळे तब्बल 12 दिवसापासून शेतकरी त्यांचा डीपी जळालेला असल्यामुळे त्यांच्या पिकांना पाणी देत नाही, त्यांचं पिकं त्या ठिकाणी सुकून चाललेले आहेत. आणि हेच नाही तर या काळबांडेंच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी आहेत. मागील 2 महिन्यात केवळ 4-5 वेळेसच ते कार्यालयात उपस्थित असल्याचं या ठिकाणी शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि ह्या काळबांड्याचा आका कोण आहे हे शेतकरी आता तपासतील, कारण वरिष्ठ अधिकाऱ्याला बी इथं जुमानत नाहीये. शेतकऱ्यांशी तर मस्तवालपणे वागतोच, त्याचं इतकं अति झालेलं आहे, त्याच्या हातात अंगठ्या वगैरे ते जाऊ द्या त्याचं वैयक्तिक, परंतु इतक्या मस्ती आलेला अधिकारी ज्याला शेतकऱ्यांची सेवा केल्यानंतर पगार भेटतो, शेतकऱ्यांच्या जीवावर जो जगतो, आणि तो जर इतकं मस्तवालपणे शेतकऱ्यांशी वागत असेल तर त्याला धडा शिकवल्याशिवाय या ठिकाणी शेतकरी राहणार नाही. ज्या दिवशीही तो कार्यालयात येईल त्याच दिवशी त्याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत शेतकरी त्याला त्या ठिकाणी बांधून ठेवणार आहे. हा शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी इशारा देण्यात येत आहे.